नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी मैत्री चावडा. मी सध्या फिलिपिन्स येथे माझे वैद्यकीय शिक्षण घेत आहे. काही आठवड्यांपूर्वी माझ्या खोलीत माझ्यासोबत राहणाऱ्या माझ्या मैत्रिणीला पोटाला लागूनच वरच्या भागात प्रचंड वेदना सुरू झाली. परदेशात राहत असताना कधीकधी आपण अगतिक असल्याची जाणीव होते. आठवड्याच्या शेवटी डॉक्टरकडे जाणे अत्यंत महाग पडणारी गोष्ट होती. त्यामुळे माझ्या मैत्रिणीने खोलीत राहून स्वतःच औषध घ्यायचे ठरवले. थोड्या वेळाने वेदना अजून वाढली. मी श्री परमज्योतींना प्रार्थना केली व निघताना माझ्या आईने मला माझ्यासाठी दिलेले सोमा व हळदीचे पाकीट मी उघडले. मी तिच्या कपाळावर हळद व सोमा ठेवला. थोड्या वेळाने तिची वेदना बऱ्यापैकी कमी झाली व तिला खूप बरे वाटू लागले. काही दिवसानंतर तिला फ्लू झाला. त्यावेळेस तिने मला परत तिच्या कपाळावर तेच ठेवायला सांगितले आणि आश्चर्य म्हणजे परत तिची परिस्थिती सुधारली. श्री परमज्योती व भगवान कृष्णाच्या आशीर्वादासाठी आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.